अरे मी काहीच घेणार नाही, दरवेळी मी यांचा हमाल बनलेला असतो.
वरीचा भात, साबुदाण्याची खिचडी, शेंगदाण्याची आमटी आणि दही आणि केळं, खजूर.
वरीचा भात, साबुदाण्याची खिचडी, शेंगदाण्याची आमटी, दही, केळं आणि खजूर. ओके, सगळं मेन्यू.
हे सगळं एकादशीचा मेनू होता.
हिस्ट्री आपली जी आहे ना मराठ्यांची हिस्ट्री, ती एक नंबर आहे. आपल्याला अजून माहिती पण नाही काय काय गोष्टी, तसा एक एक गोष्टी आहे एक. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या भावाच्या चॅनलवरती पुन्हा एकदा. ज्याचं नाव अर्थातच तुम्हाला माहिती असेल, PRADNESH PAWAR VLOGS. आणि बऱ्याच दिवसाने तुम्ही हा आवाज ऐकत असाल. हा काय सांगू तुम्हाला, खूप अनकन्सिस्टन्सी चाललेली आहे आपली. आणि पहिली गोष्ट तर सगळ्यांना हॅपी न्यू इयर. आपलं टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हची आता सुरुवात झालेली आहे. आणि आता कसं सांगू तुम्हाला की म्हणजे एवढं बिझी शेड्यूल झालेला आहे ना आपला. तुम्हाला माहिती आहे की आपला जॉब चाललेला आहे, परत आपलं दुकान आहे जो की खूप मस्त आपला, त्याचे ब्लॉग पण तुम्हाला पद्धतशीर देईन. मी बोलतोय टाईम नाही भेटत. ॲक्च्युली मेन कन्सर्न काय आहे की मला टाईम भेटत नाही. तर टाईम भेटल्यानंतर आपण परत व्यवस्थित परत आपण ट्रॅकवरती येऊ. तर आज मात्र निमित्त भेटलेलं आहे. जर का तुम्हाला आठवत असेल की दोन हजार चोवीसला सुरुवात आपण केलेली, शिर्डीला गेलेलो. तुम्हाला आठवतं पप्पानी मी गेलेलो, मी आय बटनवरती लिंक टाकीन ती वाली. आणि त्यानंतर आमचा अजून प्लॅन चाललेला, तो काही कारणास्तव आमचा म्हणजे होत नव्हता. बोलतात ना एक असं बुलावा आल्यावर तो प्लॅन होतो. तर आता आम्ही चाललो आहोत, थंबनेल तुम्हाला बघून समजला असेल, आम्ही चाललो आहोत अक्कलकोटला, म्हणजे श्री स्वामी समर्थ यांच्या दर्शनाला. आणि आता फक्त पप्पा आणि मी नाही, तर आम्ही सहकुटुंब सर्वजण चाललेलो आहोत. आणि खूप मस्त वाटतंय, खूप बिझी आहे, मला माहिती आहे इनकन्सिस्टन्सी खूप चाललेली आहे, आपले ब्लॉग्स येत नाही पहिल्यासारखे. म्हणजे गणपतीपर्यंत मी कन्सिस्टंट होतो, नंतर आपला दिवाळी ब्लॉग आणि ओपनिंग ब्लॉग आणि टर्फ, मला वाटतं टर्फ नंतर आपला ब्लॉग नव्हता, आता हाच ब्लॉग आहे बस. तर मग हे शेअर करतोय मी ट्रिप मस्तपैकी अक्कलकोटची ट्रिप, संपूर्ण प्रवास मी तुम्हाला शेअर करीन. आणि बऱ्याच दिवसाने ब्लॉग करतोय ना, तर ते बोलत ना फंबलिंग खूप होते मला बोलायला. बस बाकी काय नाही, आपल्यासोबत मम्मी पप्पा बहीण आणि मी असणार आहोत. आणि आप-, आपण जाणार आहोत लक्झरीने, कारण की गाडी पण भेटत नव्हती, ट्रेन फुल फुल आहे, आपण लक्झरीने जाणार आहोत. आपली पॅकिंग झालेली आहे, घाईघाईमध्ये पॅकिंग पण झालेली आहे. आता मी जॉबवरून आलो, फटाफट कपडे घातले, पॅकिंग वगैरे गेली, आता आपण निघतोय. जास्त काय बोलत नाही, वेळ वाया घालत नाही, व्हिडिओ पूर्ण बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आता आपण पुढे वळूया. तर मित्रांनो फायनली बसमध्ये आलेलो आपण आणि स्लीपर कोच बुक केली आहे ॲज ऑलवेज, कारण की स्लीपरमध्ये जरा बरं पडतं, झोपून जायला भेटतं. आणि खूप धावपळ झाली, कारण की ॲक्च्युली बस आमची येणार होती साडे नऊला आमच्या इकडे, म्हणजे जिथे आमचा स्टॉप आहे. आणि भाई हा सा-, पावणे नऊलाच कॉल करतो की बस आली आहे, पाच मिनिटात पोहोचते आहे. जे आम्ही पळत आलो ना, रिक्षा पकडली फटाफट आणि स्टॉप स्टॉप आमच्या इथून खूप जवळच आहे, पण रिक्षा फटाफट पकडली, आलो आणि आलो आणि कट टू कट त्यात बस आली, फटाफट चढलो. आणि बस टूर हे बघा, पप्पा आहेत आपल्यासोबत, इंट्रो करून देतो मी सगळ्यांशी.
हाय, श्री स्वामी समर्थ.
पप्पा बऱ्याच दिवसानंतर सगळे दिसत आहेत. हा आणि कुठे गेली हे बघ लगेच हा सॉर्टेड.
सॉर्टेड काय, एकदम भारी वाटत.
कसं वाटतंय? बस कचकी ना एकदम. मम्मी कुठे आहे? हे बघ जोगेश्वरी गुंपेत आली मम्मी.
हाय, कुठे?
<laughs> आणि परडी का कसं वाटतंय? बऱ्याच दिवसांना मी फॅमिली ट्रिपला जातोय. नाही तर तुमचं दरवेळी काय होतं माहितीये, फक्त पप्पा आणि मीच फिरतो. आणि हे दोघं माहितीये काय बोलतात की तुम्ही दोघंच फिरतात फक्त, गणपतीला पण दोघं हे ते. अभि आहे का मजा की आपला फॅमिली अभि साथ आहे फॅमिली. स्नॅप बाजी चालू आहे, स्नॅप बाजी. आणि बस खूप चांगली आहे असं बघितलं तर. आमचं नशीब आहे की आम्हाला बस सगळे चांगले भेटतात. हे बघा मित्रांनो, विषय असा आहे की जेवायला आपल्याला लागतं, भूक लागते. तर साडेनऊची गाडी आहे, आपण दहा अकरा वाजता जेवतो. हा बसवाला बोलतो की हॉल्ट बिल्ट काय नाही, डायरेक्ट सुसाट गाडी जाणार आहे वरून, असं तसं. मला समजत नाही ॲक्च्युली. याने आधीच आम्हाला कॉल केला असं सात वाजता, म्हणून माझ्या मम्मीने घाईघाईमध्ये पटापट जेवण केलं. थोडंसं जेवण आणलं म्हणजे थोडा पोटाला आराम. तर तो बोलतोय की काय हॉल्ट वगैरे असणार आहे डिरेक्टली, म्हणजे थोडं मध्ये फक्त टॉयलेटसाठी हॉल्ट असेल, पण हॉटेलसाठी प्रॉपर जेवणाचा हॉल्ट नाही. तर काय समजत नाही आता काय करायचं भाई, काय समजत नाही. पहिल्यांदा अशा बसते येते की तिकडे हॉल्ट नाही जेवायला. एक तर तुम्हाला माहिती आहे की लक्झरीने आल्यावरती ते जे मध्ये हॉल्ट असतात ना रात्री रात्रीचे दोन तीन वाजता, तिकडे जी जेवायची मजा असते ती नेक्स्ट लेवल असते. म्हणजे शिर्डीला जर का तुम्ही जात असाल तर कसारा घाटला हॉल्ट असतो, तिकडच्या हॉटेलवरती धाबा, रोड साईड धावाला वेगळीच मजा आहे. तुम्ही रिलेट करा असाल ना तर नक्की तुम्हाला ते एक हे होत असेल. आता हा बोलतो हॉल्ट नाही, ते काय समजत नाही विषय काय आहे ते. बघू आता, थांबला तर चांगला आहे, स्वामींची कृपा. जर नाही थांबला तर सुसाट जाऊ आपण, काय नाही, लवकर पोहोचू जरा. मेन तेच आहे की लवकर पोहोचायचं आहे. एक दिवस सुट्टी आहे फक्त कामाला आपल्याला, फटाफट एक दिवसामध्ये दर्शन आटपून परत उद्या रात्री किंवा परवा सकाळमध्ये पोहोचायचं आणि परवा मला शिफ्टला टच व्हायचं आहे. ठीक आहे, एक सुट्टी आहे म्हणून बोलत ना फटाफट आपल्याला करायचं आहे. हे बरं फ्लॅश लाईट मध्ये कडक वाटतंय व्हिडिओ. हा हा गोरी वाटते ना, काम पच्चीस एस्थेटिक आहे, एस्थेटिक. सध्या तरी आपण मुंबईलाच आहे. <laughs>
जोगेश्वरी मध्ये पण आहे आपण.
आणि अक्कलकोट जर का तुम्हाला माहिती नसेल, सोलापूरला येतं. आणि जवळपास दहा तासाचा प्रवास आहे आपला. सकाळी आपलं सातला पोहोचणार असे लोक बोलतायत. पोचू मला वाटतंय सातपर्यंत, सात किंवा आठपर्यंत पोहोचू. त्यानंतर आपलं मेन रूम वगैरे घेऊ आणि फ्रेश वगैरे होऊन मग तुम्हाला माहिती आहे तेच सेम आपली कार्यक्रमाची रूपरेखा. आणि बघू आता टाइम कव्हर केला पाहिजे फक्त यार, म्हणजे फटाफट आपलं आटपलं पाहिजे बस. एस्थेटिक कसं वाटतं, फ्लॅश एकदम गोरा गोरा वाटत असेल ना, एकदम गोरा. मित्रांनो, जसं की मी तुम्हाला बोललेलो की गाडी थांबणार नाही वाटतं रस्त्यामध्ये, तर माझ्या मम्मीने फटाफटमध्ये काय काय बनवलंय दाखव.
चटणी अजून
चटणी, चण्याच्या पिठाचा पोळा आणि चपाती, आपला घरगुती फटाफट रेडी टू मेक आपला आयटम.
अजून चटणी
आणि मम्मी इथे बसली आहे, फटाफट सगळ्यांना वाढते ॲज ऑलवेज.
झटपट
पप्पा आपल्या खायला पण बसले.
मला नको डिश, मी याच्यातच खाते.
हा मग कशाला उठव.
हे बघा आता ही ऑन कॅमेरा लोक मुली लोक दाखवतात की आम्ही कमी खाणार हे ते, पण आता बघा कॅमेरा जेव्हा बंद होईल ना त्यानंतर धपाधप खायला चालू करेल.
बस.
<laughs> थंडी आणि भूक भरपूर लागली आहे. मी ॲक्च्युली खातच आहे ना त्या मिठाचा पोळा, मला एवढं आवडत नाही, पण आता असं झालं नाही की भाई जे पण आहे ते दे पोटाला आराम.
One eternity later.
तर शुभ सकाळ मित्रांनो, आणि फायनली आपण पोहोचलेलो आहोत अक्कलकोटला. मस्त झोप झाली, थंडी होती, गाडीमध्ये पण चांगली झोप लागली. सकाळचे वाजले साडेआठ आणि आमचं सातचं होतं पोचायचं, पण साडेआठला आम्ही पोहोचलो आहे. आणि खूप मस्त वाटतं इकडचं एकदम एन्व्हायरमेंटच पूर्ण वेगळं, एकदम गावसारखं वाटतंय. आता बाजूला बघा वासरू आहे इथे, आणि इथे पूर्ण एन्व्हायरमेंटच वेगळं. आम्ही आलो आणि फटाफट आधी रूम घेतली, कारण की इकडे म्हणजे आम्हाला पण फटाफट लगेच निघायचं, म्हणून मी काय उतरल्यानंतर काय एवढा व्हिडिओ केली नाही. मग मी उतरलो आणि उतरल्यानंतर तुम्हाला माहितीच आहे की म्हणजे येतात सगळे लोक रूम ऑफर करायला की आमच्याकडे या असं तसं. तर मग एक रूम आम्हाला वाटली नॉर्मल, म्हणजे स्टँडर्ड रूमच घेतली, जास्त काय आम्ही हे घेतलं नाही, कारण की आम्हाला पण दुपारपर्यंत निघायचं आहे, म्हणून काय फक्त आंघोळ वगैरे करायचं, आम्हाला चेंज वगैरे करायचं, त्यापुरती आम्ही रूम घेतली. मला माहिती नाही वासरू माझ्या पाठीवाटी काय येतोय, थोडी भीती पण वाटते मला, पण ठीक आहे, असं काय नाही. मी थोडा बाहेर आलो वॉक करायला, कारण की आतमध्ये तयारी चालली आहे मम्मी आणि बहिणीची, तर मी बोललो चल बाहेर जरा वॉक करू आणि तुम्हाला एक सांगू की कसं कसं आलो. तर मस्तपैकी आलो, इथपर्यंत पोहोचलेलो आहे. खूप चांगलं वाटतंय, प्रसन्न एकदम, कारण की वेगळाच वातावरण वाटतंय. तर मुंबईच्या धावपळीनंतर अशा ठिकाणी आलो ना तर खूप एकदम वेगळं वाटतं. तर फटाफट आपण फ्रेश होऊया, तुम्हाला मी नंतर रूम टूर देतो कशी आहे आणि कितीला पडली वगैरे सगळं तुम्हाला मी सांगेन. नाश्ता करू आणि नंतर आपण जाऊ स्वामींच्या दर्शनासाठी. तर मित्रांनो आपण आलेलो आहे रूमवरती आणि ही रूम तुम्ही बघू शकता, इथे पप्पा आहेत आपले आणि इथून एंट्री आहे इथून, आणि हा या साईडला वॉशरूम आहे, इथे एंट्री आहे. बस एवढं काय नाही, नॉर्मलच रूम आहे अशी तुम्ही बघू शकता, स्टँडर्ड रूम आहे. फक्त फ्रेश होण्यासाठी, चेंज होण्यासाठी non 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 A C आहे पहिली गोष्ट, त्या थंडीमध्ये कसली ए सी घेणार. की काय नाही, फक्त एवढंच आहे. बेड वगैरे पण आहे, पण आम्ही काय झोपणार नाही. इथे विंडो आहे, विंडोचा बाहेरचा व्ह्यू वगैरे बघू कसा काय व्ह्यू आहे की नाही ते पण नाही माहिती काय. अरे हे बघा बाहेर बघा, अरे बकरे आहेत बकरे, मटन शॉप आहे वाटतं बाहेर. मित्रांनो फायनली आपली तयारी झालेली आहे मस्तपैकी. आपली तयारी झाली, आंघोळ झाली, ब्रश वगैरे सगळं प्रॉपर फ्रेश झालो आपण, आणि कपडे पण घातलेले आहेत मस्तपैकी, तुम्ही बघू शकतात, दिसत नाही हे बघा <laughs> फुल बिनर नाही म्हणून. आणि खूप चांगलं वाटतं एकदम. वातावरण एवढं थंड पण नाही, म्हणजे नॉर्मल आहे. आम्हाला वाटलं की जास्त थंडी असेल, पण एवढं पण थंड नाही, म्हणजे नॉर्मल आपलं जसं मुंबईला असतं तसंच आहे, फक्त थोडं जास्त फक्त थंडी आहे, पण एवढी एकदम नाही की म्हणजे कुडकुडी भरेल अशी. आणि बाकी तुम्ही बघू शकता कसं वाटतंय?
चांगलं वाटतं.
हा हा वर्णिका चंदन टिक्का लावलाय मस्त सकाळ सकाळ.
चंदन.
मुंबईवरनं आणला आम्ही, मुंबईवरनं. कुठून?
ट्रान्सपोर्ट केलाय.
ट्रान्सफर शिर्डी टू मुंबई आणि मुंबई टू अक्कलकोट. <laughs> रूमवरनं निघालो आता. इथे फो थोडं पुढे जाता इथे खायला वगैरे आहे आणि आपण बघू काय मला बोलायचं काय सुचत नाही. एकदम निघालो आहे. थोडं ऊन पडलंय, थोडी थंडी पण आहे. म्हणजे इकडचा जो ॲटमॉस्फिअर आहे ना पूर्ण वेगळाच आहे, मुंबईपेक्षा थोडा वेगळाच असणार ऑफकोर्स. आणि इकडचा परिसर दाखवतो. आमची बस वगैरे सगळी इकडेच थांबलेली आणि इथे वरच्या साईडला आमची रूम आहे. इथे वरच्या साईडला मम्मी आली आहे बॅग घेऊन. मम्मी काय कुठे चालली आहे?
देवळात चाललो.
कोणाच्या देवळात? मम्मी काय बोललीच नाही आजच्या ब्लॉगमध्ये.
दर्शन घ्यायला, स्वामींचं दर्शन घ्यायला चाललो.
ओके. आणि बॅग इथे रवाना केले वर्णिकाकडे. मी काहीच घेणार नाही, दरवेळी मी यांचा हमाल बनलेला असतो.
तू वरदाता तू दिनत्राता भाग्य विधाता श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. तू अवधूता सतजननाथा शल्य विघाता श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ.
जय जय शंकर नमामि शंकर, जय शिव शंकर नमामि शंकर, परम ईश्वरा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. भूजल पालक तेज विधायक मोक्षदायका श्री स्वामी समर्थ, मोक्षदायका श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
तर मित्रांनो फायनली आपलं दर्शन झालेलं आहे आणि गर्दी तर काहीच नव्हती, पण फक्त ॲक्च्युली एकच प्रॉब्लेम होता की म्हणजे गर्दी नव्हती पण आतमध्ये असं व्यवस्था नव्हती प्रॉपर, म्हणजे लाईन वगैरे लावायची. तर त्याच्या कारणाने काय आलं, सगळे लोक एकत्र घोळका करून आले आणि व्यवस्थित असं दर्शन नाही भेटलं. मग नंतर मग साईडला येऊन म्हणजे प्रॉपर जिथे मिडलला दर्शन असतं ना ते नाही भेटलं, मग साईडला येऊन नंतर पुन्हा आम्ही दर्शन केले. आणि वर्णिका कसं वाटलं दर्शन?
गर्दी होती पण चांगलं आहे.
मम्मी
ठीक आहे.
ठीक आहे ठीक आहे. ते झालं म्हणजे कसं झालं की म्हणजे आपण आता मुंबईला गणपती वगैरे कसं होतं की म्हणजे फटाफट काढायचं बाहेर तसं, पण इथे असं पण नव्हतं की गर्दी वगैरे होती, नॉर्मल होतं, पण तरी पण ते व्यवस्थित त्या लोकांनी लाईन नव्हती केली, म्हणजे पुढे जाऊन एकत्र सगळा घोळका झाला आणि त्याच्यामुळे कुठे ना कुठे बोलतात ना की ते मिस झालं. पण ठीक आहे, नंतर मग आम्ही साईडला येऊन मग प्रॉपर परत दर्शन घेतलं. आणि नंतर जसं की तुम्हाला बघितलं, मी आतमध्ये काय ब्लॉग नाही करू शकलो कारण की ऑफकोर्स यार मी मंदिरामध्ये मी कसं ब्लॉग करू शकतो. मी फक्त सिनेमॅटिक्स आणि शॉर्ट्स वगैरे तुम्ही बघितलं असाल, जर का आवडलं असेल सिनेमॅटिक्स तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आणि आता सध्या तरी आम्ही आता बघतोय रिटर्नचं जरा बघतोय, कारण की इथे लक्झरी वगैरे जर का दुपारची भेटली तर ती आम्हाला थोडं वेल अँड गुड पडेल, कारण की आम्ही रात्री अकरा बारापर्यंत पोहोचू मुंबईला. बट if संध्याकाळची भेटली सात आठ वाजेपर्यंत, कारण की दहा तास रनिंग आहे, मग सकाळी बरं पाच सहा वाजणार, मला परत उद्या कामाला जायचं आहे. मग तेच आता जरा बघतोय, म्हणजे कसं गाडी एक फिक्स झाली ना मग तेवढ्या पिरियडमध्ये काय करायचं, कुठे फिरायचं ते आम्ही जरा सेट करू शकतो. नाही तर असंच आम्ही फिरत गेलो फिरत गेलो नंतर मला गाडीत नाही आता खूप म्हणजे प्रॉब्लेम आहे. तर तेच बघतोय की ॲक्च्युली इथे सोलापूर पण जवळ आहे, तर सोलापूरवरून पण जाऊ शकतो, तिथून ट्रेन आहे, ट्रेनने पण जाऊ शकतो. काय अजून फिक्स नाही आहे, let's see आता काय होतं. दर्शन सध्या झालेलं आहे आपलं. आता आपण जाणार आहोत तिकडे कुठे जिथे प्रसादालय आहे, तर प्रसादालयाला तिकडे जाऊ. तिकडे जाऊन तुम्हाला जे काही असेल ते सगळं तुम्हाला दाखवीनच, व्हिडिओ पूर्ण बघा. तर मित्रांनो बेसिकली हे जे आहे हे आता प्रसादालय आहे. आता बघू, आता ॲक्च्युली साडे अकरा वाजले आहे, जेवण चालू असेल की नाही माहिती नाही.
तिकडे जाणार कसं?
आणि तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतो मी अजून. हे बघा इथेच ती मूर्ती आहे आयकॉनिक, जी एवढी फेमस आहे आणि सगळीकडे तुम्ही पाहतात ही वाली.
आता हे काय आहे, कसं काय सिस्टम आहे ते अजून मला पण माहिती नाही. आम्ही जाऊ आतमध्ये, मग त्या तुला मी सांगेन कसं काय ते.
तू अवदुंबर दत्त दिगंबर, तू अवदुंबर दत्त दिगंबर, तू अवदुंबर दत्त दिगंबर, तू अवदुंबर दत्त दिगंबर, तू अवदुंबर दत्त दिगंबर त्रिलोकधारी श्री स्वामी समर्थ, त्रिलोकधारी श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
मित्रांनो, आमची शॅडो बघा, शॅडो हे बघा. आम्ही चौघे चौघे. जेवण झालेलं आहे आपलं. काय कसं होतं जेवण, काय काय होतं?
ते उपवासाचं जेवण होतं.
हा, उपवासाचा.
उपवासाचं.
मित्रांनो, आज एकादशी आहे, तर त्या कारणामुळे उपवासाचं जेवण होतं. आधी तर मला समजलंच नाही, बोललो काय आहे. साबुदाण्याची खिचडी होती मस्तपैकी, त्यासोबत भात पण होता
वरीचा भात,
दही होता.
आणि दही होतं आणि अजून बरंच काय काय होतं असे.
वरीचा भात,
मम्मी आपली काय ते बोलते आहे, काय बोलते आम्ही?
वरीचा भात, साबुदाण्याची खिचडी, शेंगदाण्याची आमटी आणि दही आणि केळं,
वरीचा भात, साबुदाण्याची खिचडी, शेंगदाण्याची आमटी, दही, केळं
खजूर
खजूर,
आणि खजूर.
पण होते.
ओके, सगळं मेन्यू.
हे सगळं एकादशीचा मेनू होता.
आणि मस्तपैकी आमचे जेवण झालेलं आहे. सध्या तरी इकडे प्रसादालय होता, थोडी लाईन होती इथे. एका टायमाला सातशे लोकांची कॅपॅसिटी आहे. तर आमचे मस्तपैकी जेवण पण झालेलं आहे. फोटो वगैरे सेक्शन पण झालेलं आहे आमचा पद्धतशीर. काय नाही, आता पुढचा बघू कसा परतीचा प्रवास आहे की अजून काय फिरायचा आहे. जसं काय काय पण असेल सगळं तुम्हाला बघायला भेटेलच. तसं फ्रूट सलाड खाऊ अजून.
मग एक असा घ्या ना.
मुंबईला अजून कलिंगड आले नाहीत आमच्या इथे. दाखव फ्रूट सलाड. तीन तीन घेते. मुंबईला आले का मम्मी अजून?
पन्नासला तीन आहे.
मुंबईला अजून कलिंगड आले नाही. इथे खाऊ मस्तपैकी. आता थोडी गरमी वाटायला लागली. आता थोडं टेम्परेचर बघा, तुम्हाला बघून थोडं समजत असेल. आणि इथे पाठी काय हे पण आहे.
असंच ठेवा.
स्नॅप हा बोल, स्नॅप बाजी, स्नॅप बाजी काय माहिती नसतात.
तुझ्यापेक्षा जास्त मी यूज करते बाबा.
तू वरदाता तू दिनत्राता भाग्य विधाता श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. तू अवधूता सतजननाथा शल्य विघाता श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ.
तर मित्रांनो, जसं की तुम्ही बघितलात, मागील जे पण व्हिडिओज मी तुम्हाला दाखवले तर ते ॲक्च्युली होतं समाधी मंदिर. म्हणजे ह्याच्या आधी जो पहिला मंदिर, जो मेन मंदिर आहे ते तिकडे ते होतं आपलं, म्हणजे जिथे स्वामी प्रकट झाले तो वाला मंदिर आहे. तर आता हे होतं त्यांचं कुठला मठ होतं की जिथे त्यांनी समाधी घेतली. तर त्यांच्यासोबतही त्यांचे भक्त होते चोळाप्पा महाराज करून, तर त्यांच्या तिकडे बाजूला घर होतं, ते पण तुम्हाला दाखवलं मी. तर त्यांचं घर म्हणजे ते एकदम त्यांचे परम भक्त होते. म्हणजे जवळपास मी तिथे स्टोरी विचारली ना, मला पण आता स्टोरी बघायची एकदम हे झालं, अजून आतून बोलतात ना, अजून स्टोरी बघायचं तर इच्छा झाली आहे. पण मला थोडंफार त्यांनी समाधीमध्ये सांगितलं की ते त्यांचे परम भक्त होते, त्यांच्या घराच्या बाजूलाच ते जास्त करून तिकडे त्यांनी टाईम स्पेंड केलेला आणि तिकडे त्यांनी समाधी घेतली. तर मग तोच त्यांचा मग तिकडचा बाजूचा मठ होता, तुम्हाला दाखवलं. आणि परत जसं की तुम्हाला त्यांचं घर दाखवलं, ते पण त्यांचं घर होतं, ते सगळं होतं. आता अजून एक एक स्टोरी बघू आपण कसं काय ते. आणि आता सध्या आम्ही चाललो खंडोबा मंदिरला, इथे जवळपास खंडोबा मंदिर पण आहे, तर तिकडे जाऊया आणि तिकडे तुम्हाला काय असेल ते दाखवतो. आपण पोहोचलोय खंडोबा मंदिरला. हेच आहे ते खंडोबा मंदिर, जसं की तुम्हाला मी सांगितलं. आणि जाऊ आपण आतमध्ये, कसं काय आहे ते आपण बघू.
मित्रांनो, इथे पुढे येता येता एक आम्हाला आर्मरी म्युझियम दिसला. दिसला म्हणजे आम्हाला आधी बोललेले की ते पॅलेस पण आहे. म्हणजे ॲक्च्युली कोणाचा बाप्पा?
मालोजीराजे भोसले.
मालोजीराजे भोसले यांचा इकडे आर्मरी म्युझियम आहे आणि असं बोलतात की एशियामधलं हे थर्ड लार्जेस्ट आर्मरी म्युझियम आहे. तर let's see कसं आहे. म्हणजे त्या इथे आलो आहे तर आपण बोललो चला बघून जाऊया कसं काय ते. तर इथे एंट्री फीज आहे, म्हणजे ॲक्च्युली वीस रुपये पर
हे बघ, हा इकडे
पर पर्सन.
पर्सन इकडे एंट्री फीज आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता सध्या तरी इथे पूर्ण ओसाड आहे. हे काय काय आहे मला माहिती नाही, बट इनफॅक्ट आपलं हे आर्मरी म्युझियमचं इथे हे लावलं आहे आणि इकडे मला वाटतं म्युझियम आहे.
हा रे.
बघू आता कसं काय ते. आम्हाला मग आयडिया नाही, आम्ही फक्त चाललो आहे, बघितलं पण नाही यूट्यूबला वगैरे कसं काय नाही. तर आपण रिसर्च करतो ना की कुठली जागा कशी आहे, तर आम्हाला काहीच आयडिया नाही. हे वेगळे लोक ट्रिपला चालले आहेत, गाडी वगैरे करून आले पद्धतशीर.
अरे हे बघ, भारी वाटतंय ते पोचलो पण.
तर मित्रांनो, म्युझियम ॲक्च्युली एवढं होतं ना की आम्ही लिटरली आम्ही ना पूर्ण हेच झालोय, शॉकच झालोय. म्हणजे आतमध्ये ना कॅमेरा अलाउड नव्हता.
ए, ते बघ.
ऑफकोर्स म्युझियम आहे, मला वाटलेलं थोडंफार की कॅमेरा अलाउड नसणार आहे, बट तरी पण मी एक दोन फुटेज फक्त काढले, जसं की तुम्ही बघितलं. तर एवढ्या तलवारी आणि एवढे ते तोफ वगैरे एवढे काय काय होते ना वरती, कसं वाटतंय बघितलंस तू?
अरे म्हणजे किती होते ते काउंट करायला गेल ते
कावड म्हणजे काय समजतच नव्हतं, एवढे लांब लचक असे तलवारी.
ते ते साफ करायला किती वेळ लागेल.
हां, ते पण त्यांना मेंटेनन्स पण तेवढं ठेवायचं आहे, म्हणून ते लोकं एंट्री फीस ठेवतात ना. तर कधी कधी आपण असं बोलतो की फक्त फ्रीच आहे तरी पण पैसे ठेवतात, बट असं नसतं. ती एंट्री फीस असते, कारण की ते मेंटेनन्ससाठी मेंटेनन्स चार्जेस असते. तर ते सगळं अपार्ट आहे, पण त्याच्याहून जास्त इम्पॉर्टंट आहे की म्हणजे आधीच्या पूर्वजांनी म्हणजे केवढं कलेक्शन ठेवलेलं आहे, म्हणजे तलवारी, तोफ वगैरे जे पण तुम्ही बघाल ना, म्हणजे फक्त कॅमेरा अलाउड नव्हता म्हणून तरी पण मी एक फुटेज काढली, त्या लोकांनी पद्धतशीर लावलेले आहे आणि त्यांचं कलेक्शन आहे ते. म्हणजे खूप हिस्ट्री आपली जी आहे ना मराठ्यांची हिस्ट्री, ती एक नंबर आहे.
ढाल बिल पण होते.
आपल्याला अजून माहिती पण नाही काय काय गोष्टी, तसा एक एक गोष्टी आहे एक. आणि इथे अजून खूप म्हणजे इकडची जी राणी होती तिचे पण कार कलेक्शन होतं आणि बरंच काय काय आहे त्या म्युझियममध्ये. म्हणूनच म्हणजे ॲक्च्युली आम्हाला वाटलं पण नव्हतं की एशियामधला थर्ड लार्जेस्ट म्हणजे आर्मरी म्युझियम असू शकतं.
म्युझियम.
पण आतमध्ये गेल्यानंतर आम्हाला खरंच आम्हाला वाटलं की भाई असू शकता, म्हणजे खूप मोठं आहे आणि त्याच्या आर्मरी एवढ्या आहेत ना आतमध्ये, नेक्स्ट लेवल आहे.
मग मला दे.
संध्याकाळचा नाश्ता आलेला आहे.
काय मग प्रसाद आल्यामध्ये प्रसाद खायचा आणि नंतर बाहेर येऊन मस्तपैकी वडा उसळ, मेंदू वडा, हा अजून काय.
मेदू वडा सकाळी खाल्ला.
मित्रांनो, भूक जाम लागते बाहेर आल्यानंतर. बाकी आ हा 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 बेग आहे, टेस्ट घे.
टेस्ट बघा
बघा, मम्मीने आधी पावडा आपलेला आहे बाजूला बसू. <laughs>
तो एकच पाव आहे गं.
कसं आहे? आधी तर गरम लागेल तुला, मला माहिती आहे. कसं आहे? ॲव्हरेज. ओके, आता मी टेस्ट करतो मित्रांनो. किती नाश्ता करा, चाय संध्याकाळी भेटल्याशिवाय संध्याकाळ वाटत नाही. काय बोलतो? बरोबर ना?
काय बोलतो?
बोलतो नाही, बोलते. परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. आम्ही आलेलो आहे रूम. आ हा हा, पाया पडते. आणि हा प्रसाद आम्ही खायला आणलाय नॉर्मली. बाकी अजून एक वेगळा प्रसाद पण आहे. हा जस्ट आम्हाला जास्त एकदम कलरफुल वाटला म्हणून घेतला आहे खायला.
ई भारी आहे.
हम्म हम्म हा कडक.
खूप ब्राऊन.
बाकी बॅग वगैरे भरून झालेली आहे आपली आणि आपली पिशवी.
याला आमचा काही जात नाही.
ड्रिप झोन आपला ब्रँड, लवकरात लवकर व्हिजिट करा जर का तुम्ही आला नसाल तर. मी डिटेल डिटेल व्हिडिओ बनवली नाही, अजून बनवायची बाकी आहे. लवकर असेल डिटेल व्हिडिओ ड्रिपझोनवरती. जोगेश्वरी ॲड्रेस बघून घ्या बघा, ए इलेव्हन समृद्धी स्वप्नमृद्धी बिल्डिंग, समर्थनगर, माजेसवाडी. आणि काय, Jogeshwari East, Mumbai four zero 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 six zero. लवकरच या.
कोकणची माणसं साधी भोळी.